दोन्ही संघाचे 12वे प्रतिनिधी कॉम्बॉक्समध्ये या. सामना सुरू होतोय. 3 षटकांची लढत, दुसऱ्या फेरीमधील दुसरी लढत आपल्या समोर. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली. सरफराज शेख आणि करण ठोंबरे अशी ही जोडी आपल्याला पाहायला मिळते. टीम खोनीच्या माध्यमातून 3 षटकांची लढत. गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळते. आडिवली टीमच्या माध्यमातून भूषण बाने. भूषण भाने येतो गोलंदाजी मार्कवरती. पहिला चेंडू, हा चेंडू इथून मात्र अप्रतिम चेंडू फेकी करतोय. पहिला डॉट चेंडू पडल्यानंतर हलकासा बाहेरून जाणार हा चेंडू, आउट स्विंगर हा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. Dot ball.
पुन्हा एकदा अजून एक डॉट चेंडू येतोय. बॅक टू बॅक दुसरा डॉट चेंडू येत असताना करण टोंबरे हा खेळाडू देखील एक विस्फोटक खेळाडू आहे टीम खोणीचा. पूर्णपणे करण ठोंबरे आणि सरफराज शेख कडे नजर लागलेत टीम खोणीच्या. पुन्हा एकदा ऑन साईडला स्वतः यष्टीरक्षक
करण भाने.
करण बाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. चेंडूला फील्ड करतील तोपर्यंत एक सिंगल आपल्याला पाहायला मिळेल. हरी जाधव यांच्या माध्यमातून कोणी टीमला शुभेच्छा आल्यात. बिग सपोर्टर आहेत कोणी टीमचे. पुन्हा एकदा इथून मात्र लॉंग लेगच्या दिशेने जात असताना हा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय.
एकच घेतले ना?
एक सिंगल आपल्याला पाहायला मिळते आणि सिंगलने धावसंख्या धावफलकावरती 2 या आकड्यावरती पाहायला मिळते. राऊंड विकेटने हा चेंडू कार्पेटच्या सहाय्याने लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक आहेत, उचलून फेकी करतील तोपर्यंत 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत. Good running between the wicket. 2च्या मदतीने धावसंख्या पुढे सरकली आहे.
4
धावा धावफलकावरती 4.
5 बॉल.
शेवटचा अंतिम बॉल शिल्लक आहे पहिल्या षटकामधील. चांगली बॉलिंग आतापर्यंत दाखवली आहे. हा चेंडू इथून मात्र डाट चेंडू येत असताना आणि अशा पद्धतीने षटक क्रमांक 1 संपन्न झालाय. पहिल्या षटकामध्ये फक्त आणि फक्त कोणी टीमची धावसंख्या 4. स्ट्रायकरवरती फलंदाज सरफराज शेख गोलंदाजी मार्कवरती दुसऱ्या षटकामध्ये येतोय.
Vijay.
Vijay Pawar या संघाची ओळख आहे. तोच विजय पवार दुसऱ्या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. पहिलाच चेंडू आपण पाहतोय,
Dot dot dot.
Dot चेंडू पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा इथून मात्र बॅक टू बॅक दुसरा डॉट चेंडू येत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. विजय पवारने देखील सुरुवात चांगली केली आहे. करण ठोंबरे आणि सरफराज शेखला इथून मात्र बांधून ठेवण्याचं काम करत असताना आडिवली टीमचे हा चेंडू इथून मात्र हलकासा स्लोवर पद्धतीचा चेंडू पडल्यानंतर जास्त उचली मिळाली नाही या चेंडूला. डॉट चेंडू लागोपाठचे 3 डॉट चेंडू आलेत. खराब क्रिकेट कोणी टीमच्या माध्यमातून आतापर्यंत. यॉर्क लाईनचा चेंडू, एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न आणि 2 धावा इथून मात्र सहजरित्या पूर्ण होत असताना करण टोंबरे हा फलंदाज रनआउटच्या स्वरूपामध्ये परतेल माघारी. पहिला धक्का बसत असताना टीम श्री गणेश खोनी या टीमला. धावसंख्या धावफलकावरती फक्त आणि फक्त 6 धावा.
केलं आपल्याला खेळता नाही काय.
Gramin Tennis Cricketच्या माध्यमातून जे प्रेक्षक ऑनलाईन या सामन्याचा आनंद घेत आहेत त्यांचं देखील धर्मवीर चषकामध्ये हार्दिक स्वागत. हा चेंडू इथून मात्र ऑन साईडला बॅट वेगाने फिरले. विजय पवारला
होतं दुसऱ्या राऊंडला.
आपण पाहताय गोलंदाजी करत असताना जास्त वेगाने हा चेंडू पिच केला.
तिथं एंट्री भेटेल 4000 रुपये.
एक धाव मिळाली या चेंडूवरती आणि 7 धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. शेवटचा बॉल, हा चेंडू पुन्हा एकदा एकच धाव या चेंडूवरती मिळेल आणि षटक क्रमांक 2 समाप्त झालाय. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती 8 धावा टीम श्री गणेश खोनी या टीमच्या. शेवटचे 6 बॉल शिल्लक आहेत. 6 बॉलमध्ये जर 15 ते 20 धावा एकवटल्या तर चांगली टोटल आपल्याला पाहायला मिळेल. मात्र क्रिकेटमध्ये जर तरला महत्त्व नाहीये. जो संघ चांगला खेळेल तोच नक्कीच विजय प्राप्त करणार आहे. तिसऱ्या षटकामध्ये येतोय बॉलिंग करण्यासाठी
कोण आहे बॉलर?
नवीन भाने येतोय गोलंदाजी मार्कवरती तिसऱ्या अंतिम षटकामध्ये ओव्हर the विकेटने. हा चेंडू सुंदर फटका आणि अशा पद्धतीने इथून मात्र एकच धाव मिळेल या चेंडूवरती. सरफराज शेख स्ट्रायकिंगवरती पाहायला मिळेल. धावसंख्या फक्त आणि फक्त 9 धावा. पुन्हा एकदा इथून मात्र बॅट वेगाने फिरवली आहे. कोणी टीमच्या चुका इथून मात्र आपल्याला पाहायला मिळतात. फक्त आणि फक्त वारंवार ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न सर्व फलंदाज करत असताना डॉट बॉलची समाप्ती. पुन्हा एकदा इथून मात्र हाही चेंडू डॉट येतोय. धावसंख्या धावफलकावरती 9, 3 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. ओव्हर the wicket नवीन भाने. पुन्हा एकदा अजून एक डॉट चेंडू आलाय. वारंवार डॉट चेंडू येत असताना काय जबरदस्त गोलंदाजी आडिवली टीमच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. क्षेत्ररक्षक आहेत, एकच धाव मिळेल या चेंडूवरती आणि एकने टीमची टोटल सरकली पुढे. धावसंख्या धावफलकावरती 10. अंतिम बॉल शिल्लक आहे. अंतिम षटकामधील धावसंख्या फक्त आणि फक्त 10. खराब इथून मात्र फलंदाजी पहिल्या सत्रामध्ये पाहायला मिळाली श्री गणेश खोनी या टीमची अपेक्षा नव्हती. पुन्हा एकदा एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न आणि बघता बघता इथून मात्र 2 धाव, दोन तिसरीचा देखील प्रयत्न केला जातो आणि तिसरीच्या प्रयत्नामध्ये सरफराज शेखची विकेट येते. षटक क्रमांक 3 समाप्त झालाय. पहिल्या सत्राचा खेळ इथून मात्र समाप्त झालाय. पहिल्या सत्रामध्ये
12 12.
धावा धावफलकावरती 12 आणि 13 धावसंख्येचा छोटं टार्गेट ठेवण्यात आलंय ते म्हणजेच आडिवली या टीम समोर.
पिसवले टीमचे कॅप्टन आपण यायचं कॉम्बॉक्समध्ये. चला पिसवले टीमचे कॅप्टन आपण त्वरित यायचं, आपण ड्रॉ काढणार आहोत हा सामना झाल्यानंतर. सरफराज शेख पहिले षटक. हा चेंडू इथून मात्र सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळतोय. थर्डमॅन क्षेत्रामध्ये चेंडूला फेल करेल, क्षेत्ररक्षक उचलून फेकी करतील तोपर्यंत सहजरित्या 2 धावा आणि तिसरीचा प्रयत्न आणि 3 धावा पूर्ण केल्या जात आहेत.
Over the wicket Sarfaraz Shaikh. Harshad टोंबरेने हा झोल सोडलाय. नक्कीच बॅटची कडा होती. खराब क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय कोणी टीमच्या माध्यमातून. ही अपेक्षा नव्हती खोनीच्या माध्यमातून. प्रेक्षकांना चांगलं क्रिकेट पाहायला मिळालं असतं जर का खोनीचा खेळ चांगला इथून मात्र झाला असता तर. फलंदाज बा वन एकच धाव आहे. यस, हा चेंडू इथून मात्र आपण पाहतो डाट चेंडू येत असताना धावसंख्या धावफलकावरती 4 धावा. सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळतोय. बराच वेळ चेंडू हवेत आहे, नो मॅन्स लँड मध्ये चेंडू पडत असताना तोपर्यंत
एकच घेतली का?
2 धावा पूर्ण केल्यात. दोन्ही टीमची टोटल पुढे सरकली 6 धावा.
लास्ट
लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये हा चेंडू आकाश ठोंबरे येतोय. एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न इथून मात्र होणार नाहीये. एकच धावेवरती समाधान मानावं लागेल.
लास्ट बोला ना.
धावसंख्या धावफलकावरती 7. शेवटचा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. डॉट येतोय आणि अशा पद्धतीने षटक क्रमांक पहिलं संपन्न झालंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 7 धावा धावफलकावरती. अजय उतेकर येतोय गोलंदाजी मार्कवरती. इथून मात्र यष्टीरक्षक बीड होतोय. फाईन लेगचा क्षेत्ररक्षक येतोय, चेंडूला फील्ड करेल तोपर्यंत बाईकच्या माध्यमातून एक धाव. एकने टीमची टोटल पुढे सरकले 8 धावा. 5 धावसंख्येची गरज आहे. हा चेंडू सुंदर आपल्याला पाहायला मिळतोय. डॉट चेंडू येत असताना फक्त आणि फक्त 5 धावसंख्येची गरज आहे टीम आडिवलीला सामना जिंकण्यासाठी. पुन्हा एकदा चेंडू हवेत आहे. क्षेत्ररक्षक चेंडूचा पाठलाग करतोय हर्षद टुंबरे. वेगाने गेला चेंडूवरती. 2 धावा पूर्ण केल्या गेल्यात.
दोन्ही टीमची टोटल पुढे सरकेल. धावसंख्या 10 आणि फक्त आणि फक्त 3 धावसंख्येची गरज आहे सामना जिंकण्यासाठी.
15च रन पीछे पाणी आहे रे, बॉल स्किट होला.
पुन्हा एकदा इथून मात्र वाईट चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. वाईट प्लस 1, एकूण 2 धावा, 12 धावा धावफलकावरती. फक्त आणि फक्त 1 धावसंख्येची गरज. विजयाच्या दिशेने वाटचाल केली आहे आडिवली या टीमने.
तुम्ही घरा घरा गेलती
डॉट चेंडू येतोय. स्ट्रायकरवरती करण भाने आपल्याला पाहायला मिळतो. करण भाने आणि
कारण काय केलाची आहे
कल्पेश आहेत. कल्पेश भाने आणि करण भाने. आणि अशा पद्धतीने इथून मात्र एक धाव आपल्याला पाहायला मिळते.
त्यांनी टाकला भाई.
सामना जिंकलाय तो म्हणजेच टीम आडिवली या टीमने. हार्डलक टीम श्री गणेश खुनी. जास्त चेंडू डॉट हा संघ खेळलाय आणि त्यामुळे इथून मात्र जास्त धावा बनू शकला नाहीये. त्यामुळे कोणी या टीमला ही स्पर्धा सोडावी लागते. तर मॅन ऑफ the मॅचचा मानकरी.